आज आपण चाललोय लोणावळा ते पिठापूरला.
पिठापूर म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचं जन्मस्थान. तर तिथे त्यांचं मंदिर आहे आणि तिथे त्यांचं पादुका पूजन पण होते. आज दत्त जयंती, खरं तर आम्हाला दत्त जयंतीला तिकडे जायचं होतं, पण रिझर्वेशन मिळालं नाही, त्यामुळे आम्ही आज इथनं निघतोय. तर पिठापूरला जसं बघितलं तर पिठापूरला दक्षिण काशी असं देखील म्हणतात. म्हणजे तिथेही बरेच वेगवेगळी मंदिर आहेत, तर ती आपण एक्सप्लोअर करणारच आहोत. मी तुम्हाला सगळी माहिती सांगेलच की आपण कुठून कसं पिठापूरला जायचं, तिथे जायला कुठले कुठले काय काय म्हणजे आपल्याकडे पर्याय आहेत, हे सगळं मी तुम्हाला व्यवस्थित आता सांगेलच. तर पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळी माहिती मिळेल. धन्यवाद.
प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है.
पिठापूरला जाण्यासाठी सगळ्यात सोयीस्कर प्रवास म्हणजे रेल्वेचा प्रवास. मुंबई आणि पुण्यावरून बऱ्याच ट्रेन्स आहेत आणि प्रवास साधारणतः 20 ते 22 तासांचा आहे. म्हणजे तुम्हाला पुण्यावरून किंवा मुंबईवरून पिठापूरला जायला साधारणतः 20 ते 22 तास एवढा कालावधी लागतो. याच्या व्यतिरिक्त तुम्ही बाय एअर आणि बाय रोड देखील जाऊ शकता. तसे पण म्हणजे तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे ऑप्शन एक्सप्लोअर करू शकता, म्हणजे ते पण ऑप्शन्स आहेत.
नमस्कार. ऑलमोस्ट 22 तासाची जर्नी झाली आहे आणि आत्ता आम्ही पिठापूरला येऊन पोहोचलेलो आहे. आता इकडनं आम्ही देवळात जाणार, रूम बुक झालेला आहेत ऑलरेडी. तिकडे जाऊन फ्रेशन अप होणार आणि मग संध्याकाळी तुम्हाला घेऊन जाणार दर्शनाला. तोपर्यंत वेट करा.
झालं.
भांडलो पण नाही. हा, नाही तर मग जय श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
रेल्वे स्टेशनवरून मंदिर साधारणपणे 600 ते 700 मीटर आहे, पण तिथले छोटे छोटे रस्ते आपल्या लक्षात येत नाहीत. त्याच्यामुळे मी तर तुम्हाला सजेस्ट करेल की स्टेशनवरनं ऑटो रिक्षाचा ऑप्शन खूप चांगला आहे. साधारणपणे ते एका रिक्षाचे 100 ते 150 रुपये घेतात, पण त्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे 5 ते 6 जणं बसतात आणि आपलं लगेज पण त्याच्याबरोबर आरामात त्याच्यात मावतं.
उतरा उतरा ड्रायव्हर, चला.
मंदिराच्या शेजारीच भक्तनिवास आहे, तिथे आपण मेलवर बुकिंग करू शकतो. भक्तनिवास ही त्यांच्याकडून संस्थानाकडनं निशुल्क सेवा आहे. मेल ID मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहेच, पण तुम्हाला जायच्या आधी 15 दिवस आधी तरी तुम्हाला बुकिंगसाठी मेल करावा लागतो, तरच तुमची बुकिंग कन्फर्म होते. त्याच्या व्यतिरिक्त देवळाच्या आजूबाजूला देखील राहायची सोय आहे, छोटे छोटे हॉटेल्स आहेत, ते पण चांगले. आता आपण आलोय श्री दत्त अनघालक्ष्मी मंदिरात. पिठापूर शहरापासून 3 किलोमीटर अंतरावर श्री दत्त अनघालक्ष्मी मंदिर आहे. हे मंदिर खूप प्रशस्त व सुंदर आहे. येथे भाविकांना अनघाष्टमीचे व्रत व पूजा करता येते.
आपण आता गोपाळ बाबा आश्रमात आलोय. तर इथे मी आतमध्ये दाखवतो नेमकं गोपाळ बाबा आश्रम म्हणजे काय आहे आणि त्यांची तुम्हाला डिटेलमध्ये माहिती पण सांगतो. गोपाळ बाबा आश्रमात आहे. तर गोपाळ बाबांनी शिर्डीचं जे साईबाबांनी धुनी पेटवली होती त्या धुनीवरून त्यांनी हे केलं, विस्तव आणून इथेही धुनी पेटवली आहे आणि ही पण आता अखंड धुनी शिर्डीसारखीच चालू आहे. हे बघा साईबाबांचा फोटो आणि हा गोपाळ बाबांचा फोटो, गोपाळ बाबा महाराज. इकडे गोपाळ बाबांच्या आश्रमात हे पारायण मंदिर आहे. इथे बसून म्हणजे भक्तजन पारायण करतात. तर बघा इथे सगळे असे सगळ्यांचे फोटो लावले. हा गोपाळ महाराजांचा फोटो आहे. दत्तगुरु नृसिंह सरस्वती स्वामी, स्वामी समर्थ महाराज, माणिक्य प्रभू महाराज, शिर्डीचे साईबाबा, नामपल्ली बाबा महाराज, गोपाळ महाराज. आणि हा गोपाळ महाराजांचा फोटो आहे. जेव्हा ते बरेच वर्ष ध्यानस्थ होते तेव्हाच हे फोटो आहे त्यांचा.
मध्ये मंदिर आहे गोपाळबाबा महाराजांचं. ते गोपाळबाबा महाराजांच्या सगळ्या वस्तू ठेवल्यात वाटतं.
हम्म.
त्यांच्या पादुकाच म्हणजे थोडक्यात. गोपाळबाबा महाराजांचा फोटो.
आजी आजोबा भेटले त्यांना, आपली पण आजी भेटली.
हा, गोपाळबाबा महाराजांची हा स्टॅच्यू बनवला वॅक्सचा.
Wax statue.
हा खरा फोटो आहे महाराजांचा.
आणि ते जे आहे ना, ते इथं चिट टाकायची.
तर गोपाळबाबांच्या आश्रमात आता हा जो तुम्ही कलश बघताय, तर या कलशामध्ये ना आपण आपली स्वतःच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहून जर त्यात ठेवली तर ती इच्छा पूर्ण होतात असं म्हणतात. मी पण लिहून ठेवली आहे, तुम्ही याल तेव्हा तुम्ही पण लिहा नक्की. हा दोघांना वापरायचा आहे आपल्याला.
गोपाळबाबांच्या आश्रमाच्या शेजारीच स्वामी समर्थांचा मठ आहे. इथे मठामध्ये फोटो किंवा व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे आम्हाला व्यवस्थित फोटो किंवा चित्रीकरण नाही करता आलं. त्यामुळे इथल्या स्वामींच्या सुंदर मूर्तीचे दर्शन तुम्हाला जर घ्यायचे असेल तर ते तुम्हाला समक्ष येऊनच घ्यायला लागेल.
आता आपण आलोय कुक्कुटेश्वर स्वामी मंदिरात. तिथे महादेवाची मूर्ती आहे आणि समोर जी राक्षसाची मूर्ती अशी झोपलेली दिसतीये, तर त्याची आख्यायिका मी तुम्हाला आता डिटेलमध्ये सांगतो.
इथे समोर जी पाण्यामध्ये झोपलेली मूर्ती दिसते ती गयासुराची मूर्ती आहे.
बाबा S23 मध्ये येतो.
तो भगवान विष्णूंचा मोठा भक्त होता.
हे त्याच्या आधी कॅमेरा पाहिजे.
तो एवढा पुण्यवान होता की त्याच्या दर्शनाने मानवाला मोक्ष मिळत असे. तो एवढा लांब झाला की बिहारच्या गयामध्ये त्याचं डोकं व पिठापूरमध्ये त्याचे पाय झाले. असे केल्याने जास्तीत जास्त लोकांना त्याचे दर्शन घडू शकत होते आणि त्यांना मोक्ष मिळत होता. परंतु त्यामुळे सृष्टीचा समतोल बिघडायला लागला आणि म्हणून देवांनी एक योजना आखली आणि त्यांनी गयासुराच्या शरीरावर यज्ञ करायचे ठरवले. हा यज्ञ अखंडपणे 7 दिवस चालणार होता आणि गयासुराला या दरम्यान अजिबात हालचाल करायला परवानगी नव्हती. त्याच दरम्यान मध्यरात्री भगवान शंकराने कोंबड्याच्या रूपात येऊन बांग दिली आणि पहाट झाली असे समजून गयासुराने हालचाल करायला सुरुवात केली व देवांची योजना यशस्वी झाली.
आता आपण आलोय कुंती माधव टेम्पलला.
गयासुराला देखील त्याची चूक कळली. त्याचे पाय पिठापूरमध्ये होते म्हणून या ठिकाणाला पादगया असे
चला, आज आपण टोटल 1 2 3 4 5 हे टोटल हे पाचवं मंदिर आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. आत्ता आमचा प्रसाद घेऊन झाला. सकाळी आम्ही पहाटे लवकर गेलेलो पादुकांचं दर्शन घ्यायला. पादुकांचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर सकाळी परत 9 वाजता आम्ही याला अभिषेकला गेलेलो. अभिषेक केला 10:30 पर्यंत. त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे करून दुपारी 12 वाजता प्रसाद घेतला. आता प्रसाद घेऊन झालाय आणि आम्ही आत्ता चाललोय अन्नवरमला. तर अन्नवरमचं मंदिर पण खूप बघण्यासारखं आहे. तर तुम्हाला आता तिकडे जाऊन दाखवतो अन्नवरमचं मंदिर कसं आहे.
श्री वीर व्यंकट सत्यनारायण स्वामींचे मंदिर पिठापूरपासून 30 किलोमीटर अंतरावरील अन्नवरम या गावात आहे आणि आपण आता तिकडेच चाललो आहे. हे मंदिर खूप मोठं आणि प्रशस्त आहे, पण इथे मंदिराच्या आतमध्ये व्हिडिओ शूटिंग किंवा फोटोग्राफी करायला अलाउड नसल्यामुळे मी तुम्हाला आतपर्यंत डिटेलमध्ये मंदिर दाखवू शकत नाही आहे. तर ते तुम्ही जेव्हा स्वतः याल तेव्हा आठवणीने बघा, खरंच खूप बघण्यासारखं ठिकाण आहे.
मंडळी, परत जायची वेळ आता आलेली आहे आपली पिठापूरवरून. जसं आपण लहानपणी मामाच्या गावाला जायचो आणि मामाच्या गावावरनं परत घरी जायची वेळ यायची तेव्हा जी फिलिंग यायची ना, तशीच फिलिंग येते. म्हणजे इकडनं परत जायचीच इच्छा होत नाही एवढं. म्हणजे इथे गुरु. तर आता आमची गाडी आहे 1:30 वाजता. आम्ही आता जस्ट स्टेशनवर पोहोचलेलो आहे. तर ह्याच्यात मी व्यवस्थित टोटल सगळी माहिती दिलेली आहे तुम्हाला की तुम्ही पिठापूरला कसं यायचंय पुण्यावरून, पिठापूरला फिरायला म्हणजे बघण्यासारखी काय काय प्रेक्षणीय स्थळं आहेत आणि पिठापूरच्या जवळ काय काय स्थळं आहेत. मी सगळी ते ठिकाणं कव्हर केली नाही आहेत, पण नेक्स्ट टाईम जेव्हा येईल तेव्हा डेफिनेटली जी काही ठिकाणं पेंडिंग आहेत ती तुम्हाला नक्की दाखवेन. पण आत्ता जी ठिकाणं कव्हर केली आहेत तर ती तुम्ही नक्की बघा आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.